नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण एक गुलाबाची बाग बघत आहोत. गुलाबाचा प्लॉट आहे. गुलाबाचा प्लॉट कसा आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्यांनी जी मधलं अंतर ठेवलं आहे 10 बाय सव्वा आहे, 10 बाय 2 आहे मधलं अंतर. 10 बाय 2मध्ये झाडं लागवड केलं आहे, प्लांटेशन केलेलं आहे. या प्लांटेशनमध्ये ह्यांनी बघा लागवड कशा पद्धतीमध्ये केलेली आहे. मधली लाईन एक सोडून दिलेली आहे अशीच. आणि हे बोर्डेक्स याची व्हरायटी आहे, बोर्डेक्स लावलेला आहे. हा नवीन प्लॉट लागवड झालेला आहे. हा जुना प्लॉट आहे. सेम डिस्टन्स ठेवलेला आहे ह्याच्यामध्ये बघा. ह्याच्यामध्ये ह्यांनी 10 बाय 2 फुटावरती लागवड केलेली आहे. 1.25 फूट जर लागवड केली, म्हणजे आपण जे ड्रिपरवरती लागवड करतो ते ड्रिपरवरती जर लागवड केली तर त्या लागवडीवरती दाटण जास्त होती, झाडं जास्त मोठी होत नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे फुलाला क्वालिटी राहत नाही. त्याच्यामुळं ह्याच्यात दोन्ही झाडाच्या मधला अंतर 2 फूट, दोन्ही झाडाच्या आतमधला अंतर 2 फूट आहे आणि मधला अंतर 10 फूट आहे. जे शेतकरी 5 फुटावरती लागवड करणार असतील अशा शेतकऱ्यांना ही चांगली माहिती आहे. हे बघा, मध्ये परत मधल्या 5 फुटाच्या 10 फुटाच्या आतमध्ये जे सरी रिकामी राहील त्या रिकाम्या सरीवरती त्यांनी झेंडू लावलेला आहे, अंबर येलो. बघा हे फुल आहे बघा, अशी व्हरायटी आहे ह्यांची. थोड्यास हे फक्त अर्धा अर्धा पावणे एकरच आहे, जास्त नाही आहे हे यांचं प्लांटेशन. त्यांनी जी लागवड केली आहे ती एकदम कमी आहे, जास्त नाही आहे लागवड. ही ही नांदुर्गा पाटीला प्लॉट आहे. जर कोणाला बघायचं असेल तर नांदुर्गा पाटीला तुम्ही येऊ शकता. आता हे गुलाबाची जी व्हरायटी आहे ते एक्झॅक्टली शेतकरी नसल्यामुळे मला सांगता येणार नाही. हे बघा, हा जुना प्लॉट आहे त्यांचा. हे बघा, अशी लागवड आहे.
हे बघा, फुलं बघा कशी आहेत, किती छान सुंदर, किती किती सुंदर फुलं आहेत बघा. कलर वगैरे, डार्कनेस वगैरे चांगला आहे. फुलाची जे शायनिंग आहे मित्रांनो, शायनिंग एक नंबर आहे. सुंदर फुलं आहे, तुम्हाला सांगतो, एक नंबर फुलं आहेत. शायनिंग खूप सुंदर आहे. तर शायनिंगच्या पाठीमागचं कारण जर मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणलं तर हे शायनिंगच्या पाठीमागचं कारण म्हणजे ह्या दोन्ही झाडाच्या मधला जो अंतर आहे, हा बघा, हे अंतर, हा एक एक्झॅक्टली हा जो अंतर आहे हा 2 फूट अंतर आहे मधला. हे बघा, इथे एक ड्रिपर आहे आणि इथे एक ड्रिपर आहे आणि त्याच्या पुढचं जे ड्रिपर आहे त्याच्या मध्यभागी लावलेलं आहे. 2 ड्रिपर सोडून त्याच्या तिसऱ्या ड्रिपरला मध्यभागी लावलेलं आहे. हे असं प्लांटेशन आहे मित्रांनो, असा प्लॉट आहे मित्रांनो हे. आणि हे बघा, हे असेच प्लांटेशन आहे बघा, हे झाडं. हे बघा, मस्त फुलं आहे तुम्हाला सांगतो. फुलाची शायनिंग जबरदस्त आहे मित्रांनो. मला फुलाची शायनिंग लय आवडली. हे बघा कसं शायनिंग आहे बघा, फुलाची शायनिंग जबरदस्त आहे. हो का, ही शायनिंग बघा फुलाची.
शेतकरी म्हणून सांगतो ना.
मित्रांनो, फुलाची शायनिंग जबरदस्त आहे. हे बघा, हे बघा, अशी अशी क्वालिटी आहे फुलाची, एक नंबर क्वालिटी आहे. या सगळा प्लॉट आहे. मला अजून एक ह्यांच्यामध्ये एक कन्सेप्ट कळाला नाही, मी ते तुम्हाला दाखवतो कन्सेप्ट एक्झॅक्टली. यांनी डबल लेटर आहे बरं का मध्ये आतमध्ये टाकलेलं. दोन झाडाला जे ड्रिपर आहे, सॉरी, एक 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 एका लाईनला तर डबल डबल लेटर हातरलेलं आहे. दोन दोन हे आहेत बघा, हे असे, ही एक आणि ही एक, ही एक आणि ही एक, हे लेटर असे हातरलेले आहेत. एक ह्याला दोन दोन लेटर हातरलेले आहेत. खूपच सुंदर अशी फुलाची शायनिंग आहे तुम्हाला सांगतो. फुलाची शायनिंग जी आहे ना, फुलाची शायनिंग लय मस्त आहे मित्रांनो. फुलं कसं आहे, कुठलीही बाग लागवड करायची असेल तर त्याचा पूर्णपणे अगोदर अभ्यास करणं गरजेचं आहे आणि अभ्यास केल्यानंतरच कुठलेही बाग करणं किंवा कुठलंही प्लांटेशन करणं खूप महत्त्वाचं ठरलं जातं. नाहीतर नुकसान होतं माणसाचं, मग मग शेतकरी नाराज होतो. तर कुठलीही शेती करायची असेल तर त्याच्या अगोदर अभ्यास करा मित्रांनो. मी पण अशी शेती केली होती, न काय बघता किंवा न अभ्यास करता, त्यात खूप मोठा लॉस झाला माझा. हे बघा, हे कसं फुल आहे बघा, हे एक नंबर प्लांटेशन आहे तुम्हाला मित्रांनो. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.